जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा नील आणि आज आपण आलोय एक अतिशय सुंदर आणि पवित्र ठिकाणी, श्री माऊली मंदिर कणकुंबी येथे. या मंदिराचा इतिहास फार प्राचीन आहे. असं म्हणतात की श्री माऊली देवीची कृपा या भागावर कायम राहिली आहे. स्थानिक भक्त मोठ्या श्रद्धेने येथे येतात आणि देवीच्या दर्शनाने त्यांची मनोकामना पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. इथलं मंदिर जरी साधं आणि पारंपरिक असलं तरी त्याचा निसर्गसंपन्न परिसर आणि आध्यात्मिक वातावरण खूपच मोहक आहे. सभामंडपातील कोरीव शिल्प, देवळाच्या सभोवतालचा हिरवागार जंगल आणि इथला शांत माहोल सगळंच भक्तिमय वाटतं. मित्रांनो, कणकुंबीचं श्री माऊली मंदिर हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर निसर्गाने भरलेली आध्यात्मिक अनुभूती आहे. तुम्ही त्या एकदा आलात तर नक्कीच तुमच्या मनाला शांती आणि पॉझिटिव्हिटी मिळेल. प्रत्येक वर्षी येथे मोठ्या उत्साहाने देवीची यात्रा भरते. हजारो भक्त दर्शनासाठी येतात आणि वातावरण भक्तिमय होतं. तर तुम्हीही या यात्रेच्या वेळी याल तर या ठिकाणाचा एक वेगळाच आनंद तुम्हाला अनुभवता येईल. मंदिराच्या आसपासचा निसर्ग हा अजून एक विशेष आकर्षण आहे. कणकुंबीच्या घनदाट जंगलात वसलेलं हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि ट्रेकिंगसाठी देखील उत्तम आहे. इथे येण्यासाठी तुम्ही कारने किंवा बाईकने आरामात येऊ शकता. हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नवीन ठिकाणासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय माऊली.